निवडणुकीची काउंटिंग बघितली तर त्याच्यामध्ये आपण चारशे बेचाळीस मतांनी पुढे होतो. कधी खेचून आणला होता, आता ही तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. सामान्य शिवसैनिक, इथलं शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, ते शिवसेनेच्या नगरसेवक म्हणून त्यांनी काम केलं, ही सगळी मंडळी ताकदीने आता मैदानात उतरलेली आहे. गेले पंधरा दिवस आपण बघत असाल, तुम्हा सगळ्यांना मी एक विनम्र आवाहन करतो की आपल्या शहराचा विकास साधायचा असेल तर शिवसेनेशिवाय पर्याय नाही. नगर विकास खातं एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांकडे जेव्हा जेव्हा आम्ही गेलोय, तिथली मंडळी सगळी जेव्हा गेले तेव्हा कधीही त्यांच्या हातून नकार ऐकलेला नाही. आणि म्हणून
आदरणीय शरदजी पाटील साहेब, यानंतर गिरीश पाटील यांना मी विनंती करतो दोन मिनिटांमध्ये आपण आपलं मनोगत व्यक्त करायचे. गिरीशजी पाटील लवकर आहेत, त्यांना कृपया सोडावं. पत्रकार बंधूंसाठी इकडे पुढे व्यवस्था आहे, रस्त्यावर काही पत्रकार बंधू आहेत. पोलीस डिपार्टमेंटला विनंती आहे की संबंधित पत्रकारांना कृपया इकडे प्रवेश.
शहरावरती विशेष प्रेम असणारे साऱ्या महाराष्ट्राच्या बहिणींचे लाडके भाऊ, माजी उपमुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ एकनाथजी शिंदे साहेब यांना मानाचा मुजरा करून सातत्याने जे वाडा समजतंय की ज्यांच्यामुळे
या शहरामधले या ठिकाणी सन्माननीय उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे एकनाथजी शिंदे साहेब यांचा या ठिकाणी सभेच्या ठिकाणी आगमन होत आहे. शिवसेनेच्या वाडा शहराच्या वतीने त्यांचं टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया.
चार.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. या वाडा शहरासाठी दिलेला योगदान जो आहे तो वाडा नगर पंचायतीमधल्या करवाढ जी आहे ती कमी करण्यासाठीची सुद्धा विनंती आहे. घरकुल योजनासाठी जागा उपलब्ध करून घरकुल बांधणी करण्यासाठी सुद्धा आपलं यामध्ये महत्वाचं योगदान असेल. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यासाठी, त्याचबरोबर वाडा शहर तालुका एम एम आर डी अंतर्गत समावेश करणं, ग्रामीण रुग्णालयाची या ठिकाणी आवश्यकता आहे उभारणीसाठी dialysis centre, C T scan, dialysis X-ray धावून येत असेल तर एकनाथजी शिंदे साहेब जिथं संकट तिथं एकनाथजी शिंदे साहेब कधीही आपल्या जीवाची पर्वा न करताना महाराष्ट्रातल्या जनतेसाठी आपलं सर्वस्व लावून त्यांना त्या ठिकाणी मदत करण्याचं नेहमीच प्रयत्न. या ठिकाणची एक मुलगी साहेब विक्रममध्ये.
संघटक रेश्माताई पाटील, शहर संघटक मेधाताई भावे, वाडा शहर आणि शिवसेना वाडा तालुका यांच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब आपल्या शिवसेना पक्षाचे प्रमुख तथा राज्याचे उपमुख्यमंत्री यांच्या या ठिकाणी स्वागत होत आहे.
निश्चितच गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नंतर ठाण्याचा टेंभी नाका जो सुना पडला, त्या टेंभी नाक्यामधनं पुन्हा एक आवाज घुमला आणि आज ठाणे नव्हे, पालघर नव्हे, तर अवघ्या महाराष्ट्राला आधार देण्याचं काम या शिवसेनेच्या मुख्य नेत्यानं, या सह्याद्रीच्या सामान्य नेतृत्वानं, गोरगरिबांच्या बुलंद गणाघाती आवाजानं, शेतकऱ्यांच्या उद्धार करताना.
पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, व्यासपीठावरील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व वाडा नगर पंचायत कार्यक्षेत्रातील माझ्या तमाम बंधू भगिनींना माझा नमस्कार. जय महाराष्ट्र. वंदनीय बाळासाहेब ठाकरे व आदरणीय धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचारावर विश्वास ठेवून सन्माननीय शिंदे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने वाडा नगर अध्यक्ष पदाची मला उमेदवारी जाहीर केल्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचे मनापासून आभार मानते. आदरणीय दिघे साहेबांनंतर सन्माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी नेहमीच आपल्या वाडा वाड्याकडे आवर्जून लक्ष दिलेले आहे. साहेबांनी आपल्या नगर विकास खात्याच्या माध्यमातून विविध योजना, विकास योजना, उपाययोजना वाडा शहरासाठी राबवण्यासाठी विविध निधी उपलब्ध निधी मिळवून दिलेला आहे. अर्थात आजवरच्या सर्वच विकासाच्या कामासाठी शिंदे साहेबांचा.
सुप्रसिद्ध सर्वांग सुंदर असं शरद नगर आणि या शरद नगरची निर्मितीची जी यशोगाथा आहे ती यशोगाथा या पुस्तकाच्या रूपानं लेखक ज्येष्ठ पत्रकार शरदजी पाटील साहेब यांनी मांडलेली आहे आणि या पुस्तकाचं प्रकाशन शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री तथा जनतेच्या मनातील मुख्यमंत्री नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होते.
यानंतर.